आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक अभिमानाची जी गोष्ट आहे ती ती म्हणजे ए आय सिंधुदुर्गचा जो आपला मॉडेल आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी, जसं मी अगोदर सांगितलेलं की नीती आयोगाने आम्हाला संपर्क केलेला आणि नीती आयोगला आपला ग्रामीण भागातला हा ए आय स्वीकारणारा पहिला जिल्हा म्हणून देशातला, या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अभ्यास करण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती. तसा संपर्कही आम्हाला साधला आणि येणाऱ्या ऑक्टोबर तीस आणि एकतीस तारखेला दोन दिवस नीती आयोगची टीम ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपला ए आय सिंधुदुर्ग आपला ए आय सिंधुदुर्गचा जो मॉडेल आहे त्याच्या अभ्यासासाठी ते लोक येत आहेत. त्या पद्धतीचे सगळे कन्फर्मेशन आम्हाला दिलेले आहेत. मार्वल ज्या कंपनीच्या माध्यमातून आपण ए आय ही पूर्ण प्रणाली चालवतो.